बैलगाडा शर्यत बंदीच्या विरोधातील आंदोलन प्रकरण जे आहे त्यात कोर्टामध्ये सुनावणीला आंदोलक गैरहजर असल्याचं कळतंय. बत्तीस जणांविरोधात वॉरंट काढण्यात आलेला होता. आमदार महेश लांडगेंसह आढळराव पाटलांविरोधात वॉरंट काढण्यात आलेला होता आणि वॉरंट रद्द करण्यासाठी नेत्यांनी खेड कोर्टात धाव घेतलेली आहे.
मुळामध्ये हे याचा जी आर काढून त्याचा वटहुकूम काढून तशा प्रकारचं न्यायालयाला कळवायला लागतं. मधली प्रोसिजर का थांबली याची आम्हाला काही कल्पना नाही. याच्यामध्ये वकिलांचा काही दोष नाही. मुळामध्ये मराठा मोर्चाचे केस असतील, बैलगाडीचे केसेस असतील, यामध्ये खेड बार असोसिएशनच्या कुठल्याही वकिलानं एक रुपयासुद्धा आमच्याकडनं घेतलेला नाही. याच्यामध्ये वकिलाचा काही दोष आहे, वकिलाचा काही गुन्हा आहे असं अजिबात नाही. शेवटी जर आम्ही हजर राहिलो नाही, आम्ही कारणं काढत राहिलो, त्याच्यामध्ये वकिलाचा काही दोष येत नाही. आज कोर्टानं नाईलाजास्तव ती वॉरंट काढली आणि आम्ही जो हलगर्जीपणा करत होतो किंवा आम्ही जे टाळाटाळ करतो त्यालाच खऱ्या अर्थानं प्रतिबंध बसला आणि म्हणून आम्ही कोर्टात येऊन आज ते वॉरंट आमचं तोडलेलं आहे. आता याच्यापुढे जर ज्या वेळेला केस असेल त्यावेळेला आम्ही सगळेजण हजर राहू आणि काय असेल ते कोर्टाच्या समोर आमचं म्हणणं मांडू. याच्यामध्ये वकिलाचा कुठेही दोष नाही.
अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर आपल्या बरोबर. सचिन, बत्तीस जणांविरोधात हे वॉरंट काढण्यात आलं होतं, आंदोलन जे झालं होतं त्या संदर्भातलं हे सगळं प्रकरण आहे. काय नेमकं आता पुढे काय घडतंय?
खरं तर विशाल, दोन हजार सतरा मध्ये पुण्याच्या चाकण येथे पुणे नाशिक महामार्गावर कोणतीही परवानगी न घेता सर्वपक्षीय नेत्यांनी बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी यासाठी रस्ता रोको आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनामध्ये अनेकांवरती गुन्हे दाखल झाले होते. मात्र या गुन्ह्यामध्ये केसला न्यायालयात उपस्थित न राहिल्याने बत्तीस जणांवरती अटक वॉरंट काढण्यात आलं होतं. अटक वॉरंट काढण्यामध्ये भोसरीचे भाजपचे आमदार महेश लांडगे, खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचाही समावेश होता. त्याचबरोबर माजी खासदार बाळा भेगडे यांचाही समावेश होता. आता हे जे बत्तीस लोकांवरती अटक अटक वॉरंट काढले, हे अटक वॉरंट रद्द करण्यासाठी या नेत्यांची आणि नेत्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या वकिलांची सध्या उपजिल्हा न्यायालयात धाव सुरू आहे, धावपळ सुरू आहे. विशाल,
धन्यवाद सचिन या सगळ्या तपशिलाबद्दल.